आमच्या शाळेतील महिला विभागांचा प्रतिनिधित्व करण्यासाठी मी भरडे मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी आपला उखाणा सादर करावा.
शिवरायांनी किल्ले जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने. शिवरायांनी किल्ले जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने. संगमेश्वर सावकारांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
यानंतर आमच्या शाळेतील गोस्वामी मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी उखाणा सादर करण्यासाठी यावं.
साता समुद्रापलीकडे राधाकृष्णांचा खेळ, साता समुद्रापलीकडे राधाकृष्णांचा खेळ, जगदीशगिरींचं नाव घेते हळदी कुंकूची वेळ, जगदीशगिरींचं नाव घेते हळदी कुंकूची वेळ.
चला मिरटकर सर, मिस्टर पाशी आणि काम जास्त करणारे आमचे मिरटकर गुरुजी यांना विनंती करतो त्यांनी उखाणा सादर करावा.
आज अशा मंगलमय समय मी आज आपला माझा उखाणा तुम्हाला सादर करत आहे. भारताला स्वातंत्र्य मिळालं, इंग्रज गेले पळून. भारताला स्वातंत्र्य मिळाले, इंग्रज गेले पळून. प्रतिभाचं नाव घेतो मागे पहावं, प्रतिभाचं नाव घेतो मागे पहावं.
धन्यवाद सर. madhav kangule यांना विनंती करतो की त्यांनी आपला उखाणा सादर करण्यासाठी यावं.
उपस्थित सर्व माता भगिनींना मी पुन्हा एकदा नमस्कार करतो आणि आमच्या शाळेतर्फे परत एकदा तुमचं स्वागत. आदलं घर मधलं घर मधल्या घरात पलंग. आदलं घर मधलं घर मधल्या घरात पलंग. पलंगावर उशी, उशीवर बसी, बसी ठेवला पेड्याचा पुडा. बसायला दिला घोडा, घोड्याची जात हलकी. बसायला दिली पालखी, पालखीला आलं बोंड. दाखवली हत्तीची सोंड, हत्तीच्या सोंडशेजारी सुपा एवढे कान. दाखवली उंटाची मान, उंटाच्या मानावर ठेवल्या हळदी कुंकाच्या पुड्या. दाखवल्या विठ्ठल रुक्मिणीच्या जोड्या. विठ्ठल रुक्मिणीला भरतो सात संतांची सभा. दाखवला अंगणगाडीचा डब्बा. म्हणजे आता पत्नीला काय काय दाखवलं ते सांगायला बरं का. विठ्ठल रुक्मिणीला भरतो सात संतांची सभा. दाखवला अंगणगाडीचा डब्बा. डब्यात असतात केर. दाखवलं वाळकेश्वर. वाळकेश्वराला निरनिराळ्या फुलांच्या बागा. बागेला जायला केली खटपट, बसायला दिली फटफट. सासऱ्याने फटफट दिली म्हणजे मोटरसायकल. बसायला दिली फटफट, फटफटीवर बसताना खूप केली घाई. दाखवली वाई, वाईत आहे धान्याचे कोठार. बसायला दिली मोटार, वाटेत होते हिरवळ, दाखवले शिरवळ, शिरवळमध्ये घेतला चुना, दाखवले स्टेशन पुणा, पुण्यामध्ये बनते साखर, दाखवले मुंबई शहर, मुंबईचे मासिक, दाखवले नाशिक, नाशिकमध्ये आहेत द्राक्षांचे मळे, दाखवले धुळे, धुळ्यामध्ये घेतली वेणी, दाखवले लेणी, लेणीमध्ये लागेना कोणाची कोणाला दात, दाखवले औरंगाबाद, औरंगाबादमध्ये केला आराम जरा, आराम करताना पडला बोटातील छल्ला, छल्ला नाहीये बोटात, दाखवला देवगिरी किल्ला, किल्ल्यापासून नवे पाच पैसे पडतात प्रत्येक महिलास, दाखवला कैलास, कैलासात भेटला मली, त्याला इंग्लिशमध्ये बोलतात मॉडरी, दाखवली शिर्डी, शिर्डीला जाऊन केला उपवास, उपवासास केली भगर, दाखवले अहमदनगर, अहमदनगरमध्ये फिरून फिरून पैसे गेले सरून, आता आम्हाला हवी रेल्वे, रेल्वेत बसून गेलो घरी, घराच्या अंगणात होती हिरवळ, मायावती माझी खूपच प्रेमळ. धन्यवाद.
आमचा देशमुख परिवारांचा उखाणा आम्ही सादर करत आहोत. आमचा एक उपक्रम आहे जगा वेगळा, आमचा एक उपक्रम आहे जगा वेगळा, ती रोज लावते मला गंध अक्षताचा टिळा. आमचा एक उपक्रम आहे जगा वेगळा, ती रोज लावते मला गंध अक्षतांचा टिळा, त्यामुळे रेखाचा मला खूप आहे लळा, खूप आहे लळा.
तबला वाजे पेटी वाजे, तबला वाजे पेटी वाजे, नंतर वाजे बासरी, प्रतापरावचं नाव घेते, सुखी आहे सासरी.
यानंतर आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका जाधव मॅडम यांना विनंती करतो की आपण उखाणा सादर करावा.
मला काही फार मोठा उखाणा येत नाही, मी साधाच उखाणा घेणार आहे. आपल्या सगळ्यांना माहीत असेल कदाचित तो. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, रावसाहेबांचे नाव घेते प्राथमिक शाळा वाकोडी येथील हळदी कुंकवाच्या दिवशी.